एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन, बारा, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, पासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव, तीन, तेरा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव, चार, चौदा, चोवीस, चौतीस, चव्वेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव.
एक, अकरा, एकवीस, एकतीस, एक्केचाळीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, एक्क्याण्णव, दोन, बारा, बावीस, बत्तीस, बेचाळीस, बावन्न, पासष्ट, बहात्तर, ब्याऐंशी, ब्याण्णव, तीन, तेरा, तेवीस, तेहतीस, त्रेचाळीस, त्रेपन्न, त्रेसष्ट, त्र्याहत्तर, त्र्याऐंशी, त्र्याण्णव, चार, चौदा, चोवीस, चौतीस, चव्वेचाळीस, चोपन्न, चौसष्ट, चौऱ्याहत्तर, चौऱ्याऐंशी, चौऱ्याण्णव.
बघा, आज आपण चार पासून दहाच्या पटीमध्ये संख्यांचं वाचन घेतलंय, लेखन केलंय, बरोबर? आता नेहमी जेव्हा आपण मराठीमध्ये संख्यांचं वाचन करत असतो तेव्हा एक नियम लक्षात ठेवायचा की वाचन करताना आपण काय करतो, आधी एककाचं वाचन करतो मग दशकाचं करतो. बघा, उदाहरणार्थ चोवीस, चोवीस, चोवीस शब्द असा लिहितो आपण, बरोबर? अक्षरामध्ये वीस म्हणजे किती? दोन दशक. उच्चार करताना वीसचा उच्चार नंतर आलाय, आधी एककाचा उच्चार आलाय आणि मग दशकाचा आलाय. पण लिहिताना मात्र दशक आपण आधी लिहितो आणि त्या पुढे एकक लिहित असतो, बरोबर? म्हणजेच चोवीस या संख्येमध्ये वीस दोन दशक, चो म्हणजे चार एकक. आलं लक्षात? म्हणून नेहमी लक्षात ठेवायचं की मराठीमध्ये जेव्हा आपण संख्यांचं वाचन करत असतो तेव्हा उच्चार करताना आपल्याला एककाचा उच्चार आधी ऐकायला येतो आणि मग दशकाचा उच्चार ऐकायला येतो. पण लिहिताना मात्र आपण आधी दशक लिहितो आणि त्यानंतर एकक लिहित असतो. वीस जर ऐकायला येत असेल तर दोन दशक, शेवटी जर वीस ऐकायला येत असेल तर दोन दशक. जसं बघा आता इथे चोवीस, चोवीस, शेवटी काय ऐकायला येतंय?
वीस, दोन
वीस म्हणजे किती? दोन दशक. म्हणून या ठिकाणी आपण लिहिले दोन. चो म्हणजे चार एकक, चार एकक. म्हणून या ठिकाणी आपण दोन दशक आधी लिहिले, चार एकक त्या पुढे लिहिलेले आहे. म्हणजे उच्चार करताना जरी दशकाचा उच्चार आपल्याला नंतर ऐकायला येत असला तरी लिहिताना मात्र तो आधी लिहायचा आणि एकक त्या पुढे लिहायचा. चौतीस, शेवटी तीस ऐकायला येतोय म्हणून तीन दशक, चौ म्हणजे चार एकक. चव्वेचाळीस, चाळीस शेवटी ऐकायला येतोय पण चार दशक आपण आधी लिहिणार आहोत. चव्वे म्हणजे चार एकक. चोपन्न, चोपन्न मध्ये देखील पन्न आपण मागे शिकलोय बघा, इथे पन्नास, वन्न आणि पन्न असं ऐकायला येत असेल तर किती दशक असतात? पाच दशक. म्हणून या ठिकाणी आपण पाच दशक आधी लिहिले. चो म्हणजे चार एकक, ते त्याच्या पुढे लिहिले. चौसष्ट, षष्ट साठ म्हणजे किती? षष्ट साठ म्हणजे किती दशक? सहा दशक. म्हणून या ठिकाणी सहा लिहिले आणि चौ म्हणजे चार एकक, चौसष्ट. ठीक आहे. चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर शेवटी काय ऐकायला येत आहे? हत्तर. शेवटी काय ऐकायला येत आहे? हत्तर, सत्तर असं ऐकायला येत असेल तर याचा अर्थ दशक स्थानी कोणती संख्या असेल? सात. बरोबर, सात एकक. म्हणून चौऱ्याहत्तर मध्ये सात दशक आणि चार एकक लिहिले जातात. तसंच चौऱ्याऐंशी काय ऐकायला येते शेवटी? काय ऐकायला येते शेवटी? ऐंशी मध्ये किती दशक येतात? आठ दशक. चौऱ्या म्हणजे चार एकक, म्हणून चौऱ्याऐंशी मध्ये आठ दशक चार एकक. तसंच चौऱ्याण्णव, नव्वद आणि नव्व असं ऐकायला येत असेल तर त्याचा अर्थ दशक स्थानी कोणता अंक असतो? नऊ. नऊ दशक. आणि चौ म्हणजे चौऱ्या म्हणजे चार एकक. आलं लक्षात? नेहमी लक्षात ठेवा, दोन अंकी संख्येचे वाचन करताना आधी एककाचा उच्चार होतो आणि मग दशकाचा उच्चार होतो. मात्र लेखन करताना आपण दशक आधी लिहितो आणि त्यानंतर एकक लिहितो, बरोबर? आता वीस ऐकायला येत असेल तर दोन दशक आधी लिहिणार, तीस ऐकायला येत असेल तर तीन दशक आधी लिहिणार, चाळीस ऐकायला येत असेल तर चार दशक आधी लिहिणार, पन्नास, वन्न आणि पन्न असं आपण संख्यांचं वाचन करताना उच्चार होत असेल तर दशकाच्या जागेवरती आपण पाच लिहिणार. साठ, षष्ट असं ऐकायला येत असेल तर सहा लिहिणार. सत्तर, हत्तर असं ऐकायला येत असेल तर दशकाच्या जागेवरती आपण सात लिहिणार. ऐंशी ऐकायला येत असेल तर आठ दशक लिहिणार. नव्वद, नव्व असं ऐकायला येत असेल तर नऊ दशक लिहिणार. तसेच संख्येचे वाचन करत असताना चौ, चो, चौवे, चौऱ्या असं जर आपल्याला ऐकायला येत असेल तर एकक स्थानी किती असतात? चार असतात. एकक स्थानी किती असतात? चार असतात. हे जर आपण लक्षात ठेवलं तर आपल्याला कोणतीही संख्या वाचताना किंवा लिहिताना अडचण येणार नाही.